निवडणूक आयोगाचा, निवडणूक आयोगाचा. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे आपण येणाऱ्या लोणावळा नगरपालिकेचे जे निवडणूक आहे, आपण गेल्या आठ दहा दिवसापासून बघत आहोत का याद्यामध्ये एवढं घोळ झालेला आहे, लोकांची नावं एखादा चार नंबर मध्ये राहणारा माणूस त्याचं नाव आठ नंबर मध्ये आलेला आहे, सात नंबर मध्ये राहणारा तो नऊ नंबर मध्ये गेलेला आहे. म्हणजे अनेक ठिकाणी खंडाळ्याच्या माणसाचे नाव टुंगारलीमध्ये, वाकसई, वर्सोली, अनेक ठिकाणचे ग्रामीण एरियाचे नाव सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. आणि काय दोन तीन वार्ड तर अचानक हजार मतं वाढलेली आहे आठ दिवसात. तर त्याचा निषेध करण्यासाठी जे अनागोंदी का कार्यभार चालू आहे, निवडणूक आयोग असेल आणि त्यांच्या मार्फत जे बीएलओ काम करतात आणि नगरपालिकेचे जे कर्मचारी असतात त्यांचा जो इथे प्रशासनाचा काम चालू आहे त्याचा निषेध करण्यासाठी आपण आम्ही शरदचंद्र पवार पक्षातर्फे या ठिकाणी जमलेलो आहे. मी बाळासाहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द सांगावे.
उपस्थित बंधू भगिनींनो, लोणावळा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक येऊ घातलेल्या आहेत. या बाबतीत निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गाप्रमाणे आचरण करून सर्वसामान्य नागरिकांना योग्य त्या प्रकारचं मतदान केंद्र उपलब्ध करून द्यावं, त्या त्या भागात त्यांची नावं असावी, त्यांना मतदानाचा आपला पवित्र हक्क बजावण्याची त्यांना संधी मिळवून द्यावी, हे काम लोणावळा नगरपालिका प्रशासन आणि निवडणूक आयोग यांना करत असतं. निवडणूक आयोगाच्या या दिलेल्या मार्गदर्शक तत्वाच्या अनुसरून लोणावळा नगरपालिकेचे बीएलओ आणि प्रशासनाचे कर्मचारी यांनी एवढा अर्धगोंदी कारभार केलेला आहे की त्याविषयी किती बोलावं तेवढं कमीच आहे. नावं जाणून बुजून हेतुपुरस्सररित्या वेगवेगळ्या प्रभागामध्ये डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. त्याबरोबर जी लोक लोणावळ्यामध्ये राहत नाहीयेत, ज्यांचा लोणावळा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये कुठल्या प्रकारचं काम नाहीये, अशा प्रकारच्या लोकांची नावं देखील या नगरपालिका हद्दीतील वेगवेगळ्या प्रभागामध्ये नोंदवण्यात आलेली आहे. दंड भरावा लागतो, नगरपालिकेचा टॅक्स वेळेवरती भरला नाही त्याच्यावरती व्याज भरावं लागतं. परंतु जी प्रशासन यंत्रणा लोकांनी दिलेल्या करावरती काम करते त्यांनी वेळेमध्ये आणि योग्य ते काम करायला नको का? त्यांना दंड कोण करणार? त्यांना शिक्षा कोण करणार? त्यांना देखील शिक्षा व्हायला पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला गोंधळाविषयी एक दोन तीन छोटी उदाहरणं देतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमचे आमचे मित्र रमेश मते हे राहायला नांगरगाव भागात आहेत. त्यांचं नाव कुठं असावं?
प्रभाग क्रमांक बारा मध्ये काय कारण, काय कसं नाव येतं? तुम्ही फॉर्म भरून घेता, त्यावर ऍड्रेस घेता, आधार कार्ड घेता आणि नाव कुठं येतं? प्रभाग क्रमांक बारा मध्ये. दुसरं, कोटकर अमोल विनय कोटकर, राहणार तुंगारली. मित्रांनो, मी विनाकारण बोलत नाहीये. अमोल कोटकर इंजिनियर झालेला मुलगा आपला जर कधी फॉर्म व्यवस्थित भरून देत असेल, त्याचं नाव कुठे यावं? तुंगारली प्रभागामध्ये. साधी सर्वसामान्य गोष्ट आहे, त्याला लगतच्या कुठल्याही भागात त्याचं नाव येऊ शकतं, परंतु नाव कुठे आले? प्रभाग क्रमांक बारा मध्ये. त्याचप्रमाणे तुमचा आमचा मित्र योगेश ना राहायला कुठे आहे? नांगरगावला. त्याच्या पत्नीचं किंवा मुलीचं नाव कुठे यावं? प्रभाग क्रमांक बारा मध्ये. तुम्ही कामं करता का हजामती करताय? करता सोमन, ही सगळी मुलं शिकलेली आहेत, ही सगळी मुलं इंजिनियर मुलं आहेत. या मुलांचे फॉर्म शंभर टक्के बिनचूक भरले गेलेले आहेत, पण आपल्या बेजबाबदारपणे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी त्यांची नावं त्यांना वाटेल त्या ठिकाणी त्यांनी टाकलेली आहे. या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. तो निषेध करून करण्याचं कार्ड किंवा आधार कार्ड त्या भागातलं जर कधी नसेल तर त्यांना तुम्ही जर कधी मतदान करून दिलं तर तुम्ही त्या ठराविक लोकांना सामील आहात, हे तुम्हाला मान्य करावं लागेल.
लोणावळा नगरपालिका निवडणूक आयोगाचा जाहीर धिक्कार करण्याकरता आज आपण ह्या चौकात जमलेलो आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीचा स्वतःचा स्वार्थ साधण्याकरता एखाद्याचं घर फोडून शनी आपल्याला मतदान जास्त प्रमाणात होण्याकरता त्यांनी घराचं वाटोळ केलं आणि तो प्रभाग इकडचा प्रभाग तिकडे घातला, तिकडचा प्रभाग इकडे घालून शनी जे मतदान नोंदणी केलेली आहे त्याबद्दल आम्ही आज ह्या साऱ्या गोष्टीला वाव देण्याकरता उभं राहिलेलो आहे. यांची संख्या आहे चार हजार आठशे, प्रभाग क्रमांक आठ आहे आणि प्रभाग क्रमांक नऊची संख्या आहे चार हजार सहाशे आणि प्रभाग क्रमांक बारा तेराची संख्या आहे चार हजार पाचशे. आता चार हजार पाचशे मध्ये तीन उमेदवार राहिले जातात, चार हजार आठशे मध्ये दोन उमेदवार राहिले जातात, चार हजार सहाशे मध्ये दोन उमेदवार राहिले जातात. म्हणजे प्रभाग क्रमांक आठ मध्ये दोन उमेदवार, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये दोन उमेदवार आणि प्रभाग तेरा मध्ये तीन उमेदवार. हा कोणता प्रकार आहे? ही कोणती पद्धत आहे तुमची न्याय करण्याची? अहो काहीतरी कामाला थोडं न्याय तर द्या. निर्लज्जपणाचा कळ झालेला आहे की यांनी स्वतःचा स्वार्थ साधण्याकरता या गोष्टी लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पवार शरद पवार गट आज रस्त्यावर उतरून शनी या गोष्टीचा जाहीर निषेध करत आहोत. त्यांनी आताही आता आपली चूक मान्य करून ती सुधारून घेतली पाहिजे, त्याशिवाय त्यांना गत्यंतर नाहीये. आता येणाऱ्या काळामध्ये लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसंच महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे रस्त्यावर उतरून शनी जाहीर निषेध करतील व निवडणूक घेण्याकरता त्यांना.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस लोणावळा शहर शरद पवार गटातर्फे आज आंदोलन घेण्यात येते. इथे निषेध घेण्यात येते. आपल्याला जर देशातली लोकशाही टिकवायची असेल तर निवडणुका ह्या पारदर्शक व निष्पक्ष व्हायला हव्यात. परंतु काही आपण मागील निवडणुका बघितल्या असतात, तेव्हापासून जो आतापर्यंत दोन्ही इलेक्शनमध्ये जो निवडणुकीमध्ये मतदारांचा गोंधळ निर्माण झालेला आहे, त्या विरोधात आज आपले विरोधी पक्षाचे तिन्ही नेते राज्य निवडणूक आयोगाची भेट घेऊन त्यांनी तो निवडणूक आयोगासमोर तो गोंधळ मांडला, पण त्याच्यावर काही अजूनपर्यंत निवडणूक आयोगाकडून काही उत्तर आलेलं नाही. तसाच प्रकार हा आपला लोणावळा नगर परिषदमध्ये झालेला आहे. लोणावळा नगर परिषदमध्ये एवढा गोंधळ झालेला आहे. आता जे मतदार आहेत त्यांना अजूनपर्यंत माहित नाही की आपलं मतदान कोणत्या वॉर्डात आहे. हे जे आता निदर्शनास आणले ते कुणी आणले? जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी यादी पाहिलेली. आता मला जर माझं मतदार बघायचंय तर मी तेरा प्रभागाची मतदान बघा मतदार यादी बघायला लागेल, तेव्हा मला कळणार की माझं मतदार कोणत्या मतदान यादीत आले म्हणून. तर हे जे इच्छुक उमेदवार आहेत ते लोक आता यांनी नगरपालिकेने जी डेट दिली होती त्या तारखेप्रमाणे यांनी सतरा तारीख वाढवून दिली. तेवढ्या दिवसात त्यांनी जे चेंजेस करता आले ते केली, पण आता अजूनपर्यंत बाकी असे बरेच मतदार राहिलेले आहेत, त्यांचे काही चेंजेस होणार नाही आणि एकदम गलतान कारभार आहे, त्यांचे काही नियोजनच नाही निवडणूक आयोगाचं. ह्या याचा सर्व निषेध करण्यासाठी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस
आज या ठिकाणी निवडणूक आयोगाचा आणि प्रशासन जे आहे त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. बाळासाहेब असतील, आमचे बोट सांगितलेलेच आहे, पण आणखीन एक तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो तर एक माणूस जिवंत माणूस आहे पण त्याच्या नावापुढे मयत दिली, बरोबर ना? मयत म्हणजे असे म्हणजे बीएलओ जे काम करतात, स्थळ पाणी करतात का नाही करतात, बीएलओनी काम केलं का नाही केलंय, प्रत्येक घरात जाऊन त्यांनी ते आधार कार्ड चेक करून या बीएलओचं काम आहे. आणि बीएलओनी काय केलंय, नुसतं विधानसभेला जी यादी होती तीच यादी ऍड करून त्याच्यात पुढची नावं ऍड केली आणि आपल्या नगरपालिकेचे जे लोक काम करत होते त्यांच्या अंडरमध्ये त्यांनी पण तीच नावं तिथे पुढे नेली आणि जसं नाव भेटेल तसा इंदिरानगर दिसला इंदिरानगरमध्ये टाक, त्यांनी त्याची खात्री करून घ्यायला पाहिजे होती की हा नाव कुठल्या ह्याच्यात नाही. तर असे म्हणजे तुम्ही बघा अख्ख्या लोणावळ्यात प्रत्येकाचे नाव कुठल्याही प्रभागात गेलेले. आणि खास करून तुम्हाला सांगतो, आमची एक त्याच्यात शंका आहे, शंभर टक्के शंका आहे की ह्याच्यात खूप मोठा म्हणजे काहीतरी गोंधळ झालेला आहे. आणि खास करून आमचे आठ आणि नऊ प्रभाग प्रभाग क्रमांक आठ आणि नऊ याच्यात अचानक म्हणजे हजार मतं वाढलेली आहे. आम्ही जेव्हा चौकशी केली तर आम्हाला असं सांगण्यात आलं का ही दाट वस्ती आहे, इथे लोकसंख्या अचानक वाढली. अरे दाट वस्ती म्हणजे आठ आणि म्हणजे हा हुडको परिसर आणि इंदिरानगर आणि गावठाण म्हणजे नऊ नंबर, आणि ही दाट वस्ती आहे का? इथे लोकसंख्या कशी वाढणार? याला लागून भांगरवाडी आहे, अनेक बिल्डिंग तिकडे झालेली आहे, तिथे लोकसंख्या वाढली नाही, तिथे मतदार वाढले नाही, पण ह्या दोन वार्डात मतदार वाढलेले आहेत. असे अनेक प्रकार आहेत. यांनी स्थळ पाणी कुठल्याही प्रकारच्या बीएलओनी केलेलं नाहीये. डायरेक्ट मध्ये जसं आलं तसं त्यांनी त्या मला वाटतं त्या सिस्टम मध्ये अपलोड केलेले आहे. म्हणून हा कारभार म्हणजे अनागोंदी कारभार झालेला आहे. आम्ही या ठिकाणी एवढीच मागणी करतो का प्रशासन असेल, निवडणूक आयोग असेल, जोपर्यंत हे यादा याद्यांची सुधारणा होत नाही त्यांनी तोपर्यंत यादी डिक्लेअर करू नये आणि तोपर्यंत निवडणूक पण घेऊ नये. यादी सुधार त्यांनी यादीची सुधारणा करावी, पहिले सर्व स्थळ पाणी करावे प्रत्येक ठिकाणी. आता त्यांचं असं म्हणणं आहे का तुमच्या जर लक्षात असेल तर तुम्ही आमच्या निदर्शनास आणून द्या, आम्ही त्याची स्थळ पाणी. आता आमचं तेरा प्रभागात आम्ही काय आमचं काम आहे का ते बघायचं? बीओले नगरपालिकेचे लोक त्यांनी ते करायला पाहिजे होतं. ठीक आहे, आता सतरा तारीख शेवटची होती, आता कायदेशीर काय होऊ शकत नाही, पण हे त्यांच्या निदर्शनास आम्ही आणून दिलंय, तसं पत्र पण त्यांना दिलंय. परत त्यांना आम्ही एकदा डिमांड करतो की त्यांनी त्यांनी यादी सु- सुधारणा करावी आणि मगच ती यादी प्रसिद्ध करावी.